LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा आमदार जयंत पाटील यांनी आज सरकारला मनमानी करण्यापासून स्वतःला दूर ठेवण्याचा सल्ला दिला. प्रत्येकाचा टाईम बदलत असतो, प्रत्येकाची वेळ सारखी नसते, त्यामुळे कोणत्याही प्रकरणात मनमानी करू नका असं ते म्हणाले. या प्रकरणी त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना बचतीचा सल्ला दिला आहे. जयंत पाटील यांनी आज चालू आर्थिक वर्षाच्या पुरवणी मागण्यांवरील चर्चेत सहभाग घेतला. त्यात त्यांनी कन्सल्टंट नेमण्याच्या पद्धतीवरून सरकारला खडे बोल सुनावले. ते म्हणाले, ई गव्हर्नन्स 25 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. हा प्रोजेक्ट बनवण्यासाठी IT consultant नेमण्याचे पेव आता सर्व विभागात आले आहेत. सरकारने या कन्सल्टंटवर 5,000 कोटींचा खर्च आलाय, म्हणजे सरकार कन्सल्टंटवर 5,000 कोटी रुपये खर्च करते, पण साधा शिपाई भरती करण्यास सरकार नकार देतं. गट डीची पदं तर लॅप्सच करण्यात आली आहे. ते पुढे म्हणाले, IT consultant नेमताना काही ठराविक कंपन्यांना प्राधान्य देण्यात आलं आहे. ते IT consultant IT प्रोजेक्टसह सर्व क्षेत्रात शासनाला सल्ला देतात. बरं, या सल्लागारांचं शिक्षण तरी त्या क्षेत्रातील असावे, पण मास मीडिया केलेला सल्लागार मेट्रो प्रकल्प कसा राबवला पाहिजे याबाबत सल्ला देऊ शकतो का, हा चिंतेचा व आश्चर्याचा प्रश्न आहे. पण त्याची नेमणूक सल्लागार म्हणून करण्यात आली आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणजे कुणी विचारत नाही, विरोधी पक्ष फार बारीक झालाय म्हणून मनमानी किती करायचं. शेवटी हे सर्व रेकॉर्डवर राहतं. प्रत्येकाचा टाईम बदलत असतो, प्रत्येकाचा टाईम एकसारखा नसतो, त्यामुळे ज्या काही गोष्टी आहेत त्या सावधपणे केल्या पाहिजेत.